तर बघा अर्धा तास पण झालेला आहे आणि आपले गुलाबजामुन एकदम मस्तपैकी भिजलेले पण आहे. तर आता सगळ्या जणांना नमस्कार. तर बघा आता झालेली दुपार आणि सगळेजण बसलेलो होतो. तर आज सगळ्यांना गुलाबजामुनचं ध्यान आलं होतं आणि आम्ही दिवाळी टायमाला पण केलेले होते गुलाबजामू. तर आज आमच्या शंभूला लई गुलाबजामू खाऊ वाटले छान शंभू. तर शंभू ना डब्यामधून पाकिट आणले आणि मग मम्मी पण म्हणल्या की कर आज गुलाबजामू. तर बघा आज आम्ही गुलाबजामू बनणार आहे. चला आता आपल्याला दोन पाकिटचे गुलाबजामू बनवून घ्यायचे आणि आता पीठ काढून घ्यायचे गुलाबजामूचं. तर बघा म्हणजे पिठामध्ये असे थोडे गोळे होते आणि पीठ असं हाताने करून घ्यायचं म्हणजे ते बारीक होऊन जाईल. तर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून असं पीठ मळून घ्यायचंय गुलाबजामूचं. तर बघा पीठ पण मळून घेतलेलं आहे. तर पीठ पण मळून घेतलं आणि आपल्याला असे गोल गोल गोळे बनवून घ्यायचे.
काय हॅलो हाय
बस होईल ना. तर बघा एका कढईमध्ये पाक व्हायला पाणी ठेवलेलं आहे आणि तर दुसरी कढई ठेवलेली आहे तेल तापायला आणि गुलाबजामुन पण सगळे बनवून झालेले ते. तर आता तळून घ्यायचे. तर बघा आपल्या गुलाबजामुनचा कलर पण बदललेला आहे, थोडासा लाल होऊन द्यायचा आहे. तर बघा गुलाबजामुनचा असा कलर झालेला आहे.
माझे उची दे, उची दे.
तर आपण नेहमी म्हणजे दुकानात किंवा हॉटेलला गेल्यावर गुलाबजामुन खातोच, पण मग आपल्या घरचे गुलाबजामुन खाण्याची मज्जा फक्त दिवाळीच्या परेडमध्ये राहते. तर दिवाळीच्या टायमाला पण बनवले होते आम्ही आणि आज सगळ्यांना ध्यान आलं गुलाबजामुनचं, तर म्हणलं चला आज पण बनवू. तर बघा आपले गुलाबजामुन सगळे तळून घेतलेले आहे आणि गरम व्हायला पाणी ठेवलेलं होतं. तर आता याच्यात साखर टाकून आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर बघा आपल्याला साखर टाकून घ्यायची एवढी. तर आपल्याला थोडासा असा पाक बनवून तर गॅस चालू ठेवायचा. मम्मी पहा बरं याच पाक लावतो का
अजून होऊ दे थोडा.
अजून का?
हा. चला लई लागत. अजून नाही.
मम्मी झाला का हो पाक?
हा, हे पाय असं होऊन द्यावं लागतो. हे का कच झाला.
हा ना,
रात तार तुटायला लागली.
अशी तार तुटायला लागली.
हा, झाला आता.
आणि गार पाक म्हणजे पाक गार झाल्याच्या नंतर टाकावं लागेल ना गुलाबजांबू, थोडा गार होऊन द्यावाच लागेल.
हा, थोडस लई नाही, थोडं गार होऊन द्या. हम्म.
झाला गार मम्मी?
हा, झाला ना.
आता गुलाबजामुन
हा, तर टाक.
घरचे गुलाबजामुन खायला भरलात बरं का, आणि जेवढे म्हणलं तेवढं खाता येते.
भरला का मग? हा बाई, विकत तर काय एवढा राहतो.
अर्धा तासाच भिजून द्यावं लागतील ना, त्याच्यामध्ये पाक जाईन मग गोड लागतील,
हा, मग त्याच्यात पाक जातो. हा, पाकातच भिजले पाहिजे.
तो खायला एक नंबर लागते.
हा.
ट्रॅक्टर चालू केला आज वावरामध्ये.
रोप टाकायचं ना बाई.
हा बरं झालं पाऊस उघडला.
हा.
ऊन पण पडला,
पुन्हा पडला.
थोडे भिजून देऊ अर्धा एक तास, मग खायला एक नंबर लागते.
हा.
तर बघा अर्धा तास पण झालेला आहे आणि आपले गुलाबजामुन एकदम मस्तपैकी भिजलेले पण आहे. तर आता सगळ्या जणांना द्या ना. मी पप्पा पण आलेले आताच गावातून.
एक खिचडी खायला.
शंभू कुरकुरी नंतर काय
शंभू नाही काय जेवण गुलाबजामुन खरं शंभू
धर शंभू बाबा दे.
भरला ते शंभू? हा खाय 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 व्यवस्थित काय
ते सगळेजण बसलेले आहे गुलाबजामुन खायला. काच झाले भाऊ?
चांगलं झालं.
पप्पा तुम्ही खाल्ले?
खाऊन घेतले मी सगळे.
हा का, देऊ का अजून?
एक टाक.
बर बर. कच झाले हो?
भारी झाले.
शंभर मला पाणी.
बावल पाणी आणतो शंभू, जा दमनी. भारी झाले.
तांबे घे ना, तांबे घे ना, तांबे घे भरून.
तर या सगळेजण गुलाबजामुन खायला, कारण की दिवस टायमाला पण खाल्ले ते आणि आज पण केले आम्ही.
कस काय आले?
एकच नंबर.
एकच नंबर झाले का?
हा मम्मीने पाक केला किती भारी केला.
भारी झाला ना.
हम्म अर्ध्याच तासामध्ये गुलाबजामुन खायला आले.
हम्म. मम्मीला उपवास बघ आज.
मम्मी उपवास आहे ना. तर बघा आता दिवस पण माळवलेला आहे आणि कसं संध्याकाळ झाली का संध्याकाळची तयारी चालू करायला लागते स्वयंपाकाची. तर हे बघा मी पण लागलेली स्वयंपाकाला. तर म्हटलं मम्मीला येऊस तर मंदिराकडून लसूण ते सोलून ठेवा, मग काय भाजी करायची मम्मीला विचारून मी करीन भाजी नंतर. तर मम्मी गेल्या त्या मंदिराकडं, आपल्या छोट्या बाळाला सव्वा महिना पण झालेला आहे आणि मग मंदिराकडे जायला पण चालतं नंतर सव्वा महिने झाल्याच नंतर. मग मम्मी मी चिवला घेऊन जाते म्हणजे दर्शनाला. तर मम्मी गेलेला आहे चिवला घेऊन आपल्या छोट्या बाळाला. तर मम्मी येतीनच आता. आणि शंभूचं पण चालू होतं घरामध्ये खेळायचं. तर गुलाबजामू केले आज आम्ही दुपारी, सगळ्यांना म्हणजे खावा वाटले ते आणि गुलाबजामूचं ध्यान पण आलं होतं. तर म्हटलं चला आज दुपारी मस्तपैकी गुलाबजामूचा बेत होऊन देऊ. तर गुलाबजामू पण केले.
तर बघा म्हणजे खरं खास आता सध्या तर लय काम असते वावरामध्ये, पण ह्या पावसाने सगळं हे करून टाकलं. तर पाऊस इतका झाला की अजून पण पाच सहा दिवस वावरामध्ये जायला चालायचं नाही. नाही तर मग आता आमची थोडीशी मक्का पण राहिलेली आहे, दोन चार एकर सांगायची ती चालू असती, किंवा मग आपलं रोप टाकलेलं होतं, रोप चिमटाई चालू असतं. पण पाऊस इतका झाला त्याच्यामुळं आता काय पाच सहा दिवसापासून घरीच आहे आणि अजून पाच सहा दिवस घरीच राहावं लागन. म्हणजे वावर पूर्ण वल्ले आहे, त्याच्यामुळं वावरामध्ये तर पाच सहा दिवस चालायचंच नाही काही. आणि उद्या आहे गुरुवार, तर उद्या आमची आमच्या ताई येणार आहे, पण कशासाठी येणार ते मला पण नाही माहिती, पण ताईंनी सांगितलेलं आहे की उद्या येणार आहे. तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा सगळेजण. तर तुम्हाला वाटेल तर आमची तर कोणत्या ताई येणार आहे, तर आमच्या खंडाळ्याची ताई पण येणार आहे आणि सगळ्यात मेन अश्विन ताई पण उद्या येणार आहे आमची इथं. तर बघा मम्मी आणि चिऊ पण आलेले आहे घरी आत्ताच. आल्या मम्मी?
हॅलो.
चिऊ राहिला का?
ते तर मस्त खेळला ते.
हा ना. तर बघा सगळेजण उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. उद्या आमच्या दोन्ही पण ताई येणार आहे आमच्या घरी. आणि आमच्या गुलाबजामुनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.